काँग्रेसचे नेते माणिकराव कोकाटे सिन्नरमधून आघाडीवर.
सध्या पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे. अगदी थोड्याच वेळात EVM मतमोजणी सुद्धा सुरुवात होईल. वडाळ्यातून कालिदास कोळंबकर हे सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची अपडेट वडाळा मतदारसंघासंदर्भातली, कालिदास कोळंबकर हे सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहे. कालिदास कोळंबकर यांचाच तो हा मतदारसंघ होता ज्यामध्ये त्यांनी कायमच जनतेचं मला प्रेम मिळेल आणि याही वेळी मी विजयी होईल अशी प्रतिक्रिया दिलेली होती. तर श्रीगोंद्यातून ठाकरेंच्या सेनेच्या अनुराधा नागवडे सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची बातमी श्रीगोंद्यामधून.
आणि आता पुन्हा एकदा आपलं चॉपर येते ब्रेकिंग बातमी घेऊन, आपण बघूया कोणती आहे ब्रेकिंग बातमी आपल्या चॉपरद्वारे. ब्रेकिंग न्यूज, दादर माहीमधून मनसेचे अमित ठाकरे आघाडीवर आहेत. सदा सरवणकर शिवसेनेचे सावंत आणि आदित्य ठाकरे यांच्यामध्ये, माफ करा, अमित ठाकरे यांच्यामध्ये तिहेरी लढत होत होती.
हो हो,
यामध्ये अमित ठाकरे सध्या आघाडीवर दिसत आहेत.
वांद्रे पूर्व मतदारसंघातून जिसान सिद्दीकी हे सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर माण खटावमधून जयकुमार गोरे हे सध्या आघाडीवर आहेत. आताची ही महत्त्वाची अपडेट, माण खटावमधून जयकुमार गोरे हे सध्या आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तर जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील आघाडीवर आहेत. शिवसेना शिंदेच्या शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील आघाडीवर आहेत जळगाव ग्रामीणमधून. इकडे दोन गुलाबरावांची लढत सर्वांच्या समोर होती आणि तिथे गुलाबराव पाटील आघाडीवर दिसत आहेत. जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील आघाडीवर.
तर आपण पाहू शकतो महायुती 60, महाविकास आघाडी 49, तर इतर 6 असा हा पहिला जनतेचा कौल आहे. तर मतमोजणीला सुरुवात झालेली आहे, त्या संदर्भातला आपण हा कौल पाहू शकतोय. जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील हे सध्या आघाडीवर आहेत आणि जास्तीत जास्त कल आपल्याला हा महायुतीच्या बाजूने सध्या पाहायला मिळतोय. महायुती 60 तर महाविकास आघाडी 49 सध्याचा हा कल आहे. तर श्रीगोंद्यातून अनुराधा नागवडे या सध्या आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या सेनेकडून त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि खरं तर त्या ठिकाणी सुद्धा चुरशीची अशी लढत आपल्याला पाहायला मिळालेली होती. अनुराधा नागवडे सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
तर बडनेऱ्यातून रवी राणा आघाडीवर आहेत. अपक्ष रवी राणा बडनेऱ्यातून आघाडीवर आहेत. ते भाजप पुरस्कृत आहेत. त्यांच्या पत्नी नवनीत राणा लोकसभेला पराभूत झाल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या या आजच्या विधानसभेच्या निकालाकडे मात्र त्यांचं आणि महाराष्ट्राचं सुद्धा लक्ष आहे. महत्त्वाच्या लढतींपैकी एक बडनेऱ्यातून रवी राणा आघाडीवर. सध्या महायुती आपण एकूण 288 पैकी 122 जागांचा कल समोर आलाय. महायुती 64 तर मविआ 52 जागांवर आघाडीवर आहे. अंतर कमी आहे आणि लढत जोरदार आहे. पाटणमधून शंभूराज देसाई आघाडीवर. शिवसेना शिंदेच्या शिवसेनेचे आणखी एक नेते पाटणमधून शंभूराज देसाई आघाडीवर. साताऱ्यातल्या पाटणमधून शंभूराज देसाई आघाडीवर आहेत.
तर आपण पाहू शकतो पाटणमधून शंभूराज देसाई हे आघाडीवर आलेले आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांना खरं तर पाटणमधून उमेदवारी देण्यात आलेली होती आणि ते सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. आपण थोड्याच वेळात सध्या हा कौल पूर्ण समोर येईल. मात्र नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये महत्त्वाचे अपडेट सध्या आपण पाहू शकतोय.
देवळालीतून ठाकरेंच्या सेनेचे योगेश घोलप आघाडीवर दिसत आहेत. देवळालीतून ठाकरेंच्या सेनेचे योगेश घोलप आघाडीवर. वैजापूरमधून शिंदेच्या शिवसेनेचे तर मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा भाजपचे आघाडीवर आहेत, यांनी आघाडी घेतलेली आहे.
तर चांदवडमध्ये अपक्ष केदा आहेर हे सध्या आघाडीवर पाहायला मिळत आहे.
याशिवाय
चांदवड मतदारसंघासंदर्भातली ही महत्त्वाची अपडेट. केदा आहेर सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. महायुती 64, महाविकास आघाडी 52, इतर 6 हा पहिला कौल आपण पाहू शकतोय.
आता वेग घेतलेला आहे निवडणुकीमध्ये या मतदानाच्या मोजणीमध्ये. महायुती 64 जागांवर, मविआ 52 जागांवर आघाडीवर.
महत्वाची सावंतवाडीतून राजन तेली हे आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत, तर दीपक केसरकर हे सध्या पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सावंतवाडीतून
खरं तर चौरंगी लढत आपल्याला सावंतवाडी मतदारसंघामध्ये पाहायला मिळत होती, मात्र राजन तेली हे सध्या आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी नुकताच प्रवेश केलेला होता, त्यानंतर त्यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि सावंतवाडी मतदारसंघातून राजन तेली हे सध्या आघाडीवर आहेत, तर दीपक केसरकर हे पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
आणि आता सावंतवाडीतून राजन तेली आघाडीवर, केसरकर पिछाडीवर असल्यामुळे अर्थात हे सुरुवातीचे कल असले तरी सुद्धा नालासोपाऱ्यातून क्षितिज ठाकूर, वसईतून हितेंद्र ठाकूर आघाडीवर. क्षितिज ठाकूर आणि वसईतून हितेंद्र ठाकूर आघाडीवर. आताची ब्रेकिंग बातमी पुन्हा एकदा जाऊयात आपल्या हेलिकॉप्टरकडे. काय म्हणताय आपलं पुढारीचं ब्रेकिंग हेलिकॉप्टर ब्रेकिंग न्यूज काय म्हणताय पाहूयात ग्राफिक्सच्या द्वारे. तुमसरमधून राजीव कोरमोरे आघाडीवर आहेत. तुमसरमधून राजीव कोरेमोरे आघाडीवर दिसत आहेत. सिंदखेडामधून राजेंद्र शिंगणे आघाडीवर आहेत. आणि अशा प्रकारे महायुती सध्या 64 तर मविआ 52 जागांवर आघाडीवर आहे.
तुमसरमधून राजू कारेमोरे आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी थोड्याच वेळात हा खरं तर जनतेचा कौल समोरील पहिला कौल आपण सध्या पाहू शकतो. पोस्टल मतदानाला सुरुवात झाली त्यानंतरची हा पहिला कौल. नवापूरमधून काँग्रेसचे शिरीष नाईक हे आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. नवापूर मतदारसंघातून ही महत्वाची काँग्रेसचे शिरीष नाईक आपल्याला सध्या आघाडीवर पाहायला मिळत आहेत.
पुन्हा एकदा हेलिकॉप्टर ब्रेकिंग बघूया, कोणती बातमी येते आपलं हेलिकॉप्टर कोणती बातमी घेऊन येत आहे. सावंतवाडीतून दीपक केसरकर आता त्यांनी आघाडी घेतलेली आहे. मगाशी त्यांची पिछाडी होती, मात्र आता सावंतवाडीतून दीपक केसरकरांची आघाडी.
आपण पाहिलेलं होतं मगाशी राजन तेली आघाडीवर होते, मात्र बंडखोरी केलेले खरं तर विशाल परब यांची मतं कोणाला जाणार हे पाहणं महत्त्वाचं होत होतं. आणि सध्याची ही अपडेट की दीपक केसरकर हे आघाडीवर आहे. तुमसरमधून राजीव कारेमोरे हे आघाडीवर असल्याचं सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमसर मतदारसंघातील ही महत्त्वाची अपडेट.
महायुतीचा आकडा आता 72 जागा दिशेने, तर मविआचा 60. 138 जागांचे कल समोर येत आहेत. 288 पैकी 138 जागांचे कल हाती येत आहेत. मात्र शेवटचा कौल दुपार नंतरच कळेल आपल्याला. कळवणमध्ये जेपी गावित आघाडीवर दिसत आहेत.
जेपी गावित हे सध्या आघाडीवर आहेत. कळवण मतदारसंघातून ही महत्त्वाची अपडेट. जेपी गावित हे सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नवापूरमधून.
नवापूरमधून काँग्रेसचे शिरीष नाईक हे आघाडीवर आहेत. महायुती 72, महाविकास आघाडी 60, तर इतर 6 असा हा पहिला कौल आपण सध्या पाहू शकतो नवापूरमधून.